दैवत प्रताप पुरंदर श्रीमंत वेदांताचार्य क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम मानाचं वंदन करतो आणि आजच्या आपल्या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय नेते मंडळी, सर्व व्यासपीठ नाव घेऊन आपला वेळ घेत नाही आणि समोर उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि आमचे सगळेच पत्रकार मित्रमंडळी, आज या ठिकाणी आपण 10:30 वाजता पदाधिकाऱ्यांनी मोजके शिवसैनिक यांची मीटिंग आयोजित केली. तसं पाहिलं तर काल सुरेश भाऊ, दत्ताभाऊ आम्ही 5-5:30 वाजता हा मेसेज सोडला आणि एवढ्या अल्प कालावधीमध्ये तुम्हाला कोणाला फोन फार करता आले नाही, निरोप देता आले नाही आणि त्या मेसेजवरती तुम्ही सगळे आलात त्याबद्दल प्रथमतः तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. कारण या तालुक्यातला शिवसैनिक किती जागृत आहे ते तुम्ही आता या तुमच्या कृतीतनं दाखवून दिलेले आहे. वास्तविक पाहता अनेकांचे विचार या ठिकाणी ऐकले, प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं, परंतु यायला तुम्हाला थोडा उशीर झाला. अजून काही लोकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बोलायचं असेल, राहून गेलं असेल, पण निश्चित तुमची मतं काय आहे, तुमच्या मनामध्ये काय आहे ते आम्ही सगळी मंडळी ऐकून घेणार. परंतु आज आपल्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते आपल्याला पक्षवाढीचं आव्हान आहे. आपली पक्ष संघटना, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. या ठिकाणी आपण काम करत असताना एखादा नेता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्पर्धा भरवतो, मग रनिंगची स्पर्धा असेल, क्रिकेटची असेल, नितीन शेठ काही ठिकाणी बैलगाड्याच्या असतात. तर एका नेत्याने आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त सरपंचाने गावच्या रनिंगच्या स्पर्धा भरवल्या असतात आणि त्या स्पर्धेमध्ये त्याच्या तालुक्यात एक ऑलिम्पिकचा सुवर्ण पदक विजेता होता. धावण्याच्या स्पर्धेत त्याला सुवर्ण पदक मिळालं होतं. त्याला वाटलं आता ह्या सरपंचाने धावण्याच्या स्पर्धा बोलवलेल्या आहेत, चला आपणही जाऊ. पण त्याच्या डोक्यात थोडी हवा होती का मी राष्ट्रीय पातळीचा सुवर्ण पदक विजेता आहे, धावण्याच्या स्पर्धेत सुवर्ण पदक मिळाले, तो आपला निवांत बसला. आणि त्याच्यानंतर कुठेतरी एखादा आपलं पोरगं वळे रचणारं, द्राक्षाच्या बागात पाणी भरणारं आलं, हिंडत फिरत त्या स्पर्धेत उतरलं. पण ते एवढं चालाक निघालं, त्या ठिकाणच्या रेफरीनी शिट्टी मारल्या मारल्या त्यांनी पळायला सुरुवात केली. आणि हा सुवर्ण पदक विजेता त्याच्या डोक्यात हवा होती का माझ्या मागे एवढी ताकद आहे, माझ्या शरीरात रग आहे, मी सुवर्ण पदक मिळालं तर या गावच्या स्पर्धेत काय मी सहज स्पर्धा मारेल. आणि त्यामुळे संभाजीराजे ते हवेमुळे तिथंच बसलं आणि हे वळाई रचणारं जे पळत सुटलं त्यांनी मागे पाहिलंच नाही. ते गेलं त्या धावकर शेवटच्या पट्टीला शिवायला करायचं आणि मग पर्यायानं ते कालचं आलेलं पोरग त्या स्पर्धेमध्ये विजय झालं आणि ऑलिम्पिक वालं ताकद असून स्पर्धेमध्ये त्याची क्षमता असून सुद्धा पराजित व्हावं लागलं.
आपल्या आंबेगाव तालुक्यात दिलीप भाऊ आपली हीच परिस्थिती आहे. आपल्याकडे ताकद आहे, आपण सुवर्ण पदक विजेते आहे, पण आपण इतके शांत बसलेलो आहोत त्यामुळं काही ताकद नसणारी माणसं आपल्यापेक्षा पुढे गेली. आणि म्हणून अमोल कोल्हे सारख्या खासदाराला काल परवा निवडून आल्यानंतर सुद्धा हे नाव घ्यावं वाटलं. त्याला एकमेव कारण आहे की ते पळत सुटल्यासारखे आणि समाजामध्ये त्यांनी स्वतःची प्रतिमा त्या पद्धतीनं उभी केलेली. तुम्हाला सुद्धा आता यापुढे आज जून महिन्याची 13 तारीख आहे, साधारणतः मागचं 5 वर्षापूर्वीचं मतदान मी उभं होतो, 22 ऑक्टोबरला विधानसभेचं मतदान झालेलं होतं, म्हणजे त्याच्या पुढे मागे एक अर्धा दिवसाच्या फरकानं सुरेश भाऊ माऊली मतदान होईल. नाही 22ला झालं 23ला झालं तर एखाद्या नोव्हेंबरपर्यंत पुढे जाईल, परंतु नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत निश्चित प्रकारे विधानसभेचं मतदान पूर्ण झालेलं असेल. मग दिवस मोजा, तुमच्या हातात मोजून 120 ते 30 दिवस आता राहिलेले आहेत. 120-30 दिवसामध्ये प्रचंड पाऊस असा पडेल काही दिवस, 25, 30, 40 दिवस असे गृहीत धरा का त्या पावसाच्या दिवसात तुम्ही बाहेर कुठे फिरू शकणार नाही. मग 130 दिवसातले 40 दिवस गेले आणि राहतात किती दिवस? 80 दिवस किंवा 90 दिवस, 3 महिने राहिले. 3 महिन्यात गणेशोत्सव येणार आहे, तो 10 दिवसाचा असेल, नवरात्र येईल तो 10 दिवस असेल. म्हणजे कार्यकर्ते आपण त्या उत्सवामध्ये गुंतलेलो असतो, आपल्याला फारशी फिरायला फार वाव मिळणार नाही. दिवाळी, महिला मंडळी किंवा आपण सगळे त्या सणांमध्ये गुंतलेलो असतो. म्हणजे सगळे एकंदरीत जर दिवस वगळले कार्यक्रमांचे, सणांचे, पावसाचे, तर आपल्या हातामध्ये मोजून आता 30, 40, 45 दिवस राहिले. 1-1.5 महिनाच आपल्याला समाजामध्ये जायला वेळ मिळणार. त्यामुळे यापुढे केवळ इथं आला प्रत्येकाची तळमळ आहे, भगवा फडकला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे असं म्हणून आमदार होणार नाही. प्रत्येकानं वेळ दिला पाहिजे. सगळ्या तालुक्यात नाही फिरता आलं तर किमान तुमच्या गावात, तुमच्या पंचायत समिती गणात, तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येकानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करायचं. आता हा मेळावा झाल्यानंतर उद्या आपली सेना भवनाला आपल्या लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग स्वतः उद्धव साहेब असतील, सचिन भाऊ, प्रमुख नेते मंडळी असतील, तुमचं म्हणणं काय ते ऐकून घेतील आणि त्यानंतर ते त्यांना जो निर्णय घ्यायचा ते घेतील. परंतु परवाच्या सभेमध्ये जसं अमोल कोल्हेंनी भावी आमदार म्हणून जे नाव डिक्लेअर केलं, त्याच्याही पेक्षा त्यांचे जिल्हा अध्यक्ष पक्षाचे जगन्नाथ बापू शेवाळे त्यांचं भाषण तुम्ही जर बारकाईने ऐकलं असेल, शेवटी अनुभव, परिपक्वता, दूरदृष्टी कशाला मानतात ते शेवाळे बापूंचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या कुणाच्याही लक्षात येईल. त्यांनी सांगितलं आमदार आघाडीचा होईल, उमेदवारी त्याला मिळेल की जो आपलं शेत चांगल्या पद्धतीनं मशागत करील, लावणीला पेरणीला तयार करील, चांगली मेहनत करून जो आपलं शेत तयार करून ठेवील त्यालाच उमेदवारी मिळेल. त्यांचा सांगण्याचा उद्देश हा होता की तुम्ही मतदाराच्या शेवटच्या टोकापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुमचा उमेदवारीमध्ये कोणीही विचार करणार नाही. तेव्हा पहिल्या प्रथम आपल्या समोर जे आव्हान असणार आहे, आपली शिवसेना आहे, मतदार आपले आहेत, पण काही कार्यकर्ते सुस्त झालेले आहेत, काही कार्यकर्ते कुंपणावरती आहेत, काही इकडे तिकडे पळालेले आहेत. आपल्या त्या सगळ्यांचा शोध घेऊन पुन्हा नव्यानं उभं करावं लागेल. काही मंडळी काठावरती आहेत, काही मंडळी दोन्ही दगडावर हात ठेवून आहे. आज मी स्पष्ट सांगतो, ज्यांना निष्ठेनं एक थोडंसं काही कटू वाटलं तरी चालेल, परंतु ज्यांच्याजवळ निष्ठा आहे, याच हॉलमध्ये माऊली आपण पहिली मेळावा ज्यावेळेस गद्दार फुटून गेले होते संभाजीराजे, पहिला मेळावा याच ठिकाणी याच सभागृहामध्ये याच हॉलमध्ये सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा घेतला होता आणि या ठिकाणी जे शिवसैनिक आले होते ते आजही आपल्या समोर होते. पण जे काही काठावर असतील, ज्यांना अजूनही ठीक आहे आघाडी आहे, सरपंच आपली आघाडी आहे ती राहणार आहे, याच्यामध्ये कुणाचंही दुमत नाही, ती असावीच या मताचे आम्ही सगळे आहोत. आमची भाषा जर व्यासपीठाची ऐकली, सुरेश भाऊ मी बोललो, आम्ही सांगितलं आम्ही इच्छुक आहे, आम्ही इच्छुक आहोत, पक्षश्रेष्ठींकडे नावे देऊ, तुम्ही खासदार म्हणून आमची शिफारस करता आली तर करा, पण या मतदारसंघामध्ये गेली 7-8 वेळा आम्ही विधानसभा लढवलेली आहे. ठीक आहे, पराभव आला असेल, पण आज विजयाची शक्यता आहे, आम्हाला खात्री वाटते, म्हणून हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी आमची इच्छा आहे. आणि त्या पुढचं आम्ही दोघे असं बोललो होतो या ठिकाणी वाणी साहेब की जरी समजा आघाडीमध्ये जो उमेदवार ठरेल, ज्या पक्षाचा ठरेल, त्या पक्षाचा उमेदवाराचं काम तुमच्यापेक्षा पुढे जाऊन दोन पावलं तुमच्या खांद्याला खांदा मिळवून आम्ही मंडळी त्या प्रचारात उतरू. आम्ही कुठेही त्या ठिकाणी सभेमध्ये आम्हाला नाही मिळालं तर असं होईल तर अजिबात बोललो नाही. आजही आमची तीच भावना आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये हे गद्दारांचं, खोके बाजारांचं, मेंढ्यांचं सरकार आपल्याला घालवायचं, ते घालवत असताना एकमेकाच्या हातात हात आपले घेतले पाहिजेत. परंतु सगळं होत असताना जो माणूस पुढे निघेल सरपंच, त्या माणसानं किमान सगळ्यांना बरोबर नेण्याची प्रवृत्ती ठेवली पाहिजे.
आजच डिक्लेअर केलं समजा.
आज तुम्ही तालुक्यामध्ये लोकसभेचं नियोजन करत असताना अनेक शिवसैनिक या ठिकाणी आहेत. ज्या गावात शिवसेनेची चांगली ताकद आहे त्या गावात सुद्धा तुमचा जर पवार गटाचा एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे आणि तुम्ही त्याच्याकडे सगळे गुच्छ पैसे, सगळं प्रचाराचं साहित्य दिलं आणि शिवसैनिक मात्र त्या ठिकाणी काही न खाता पिता, काही न करता केवळ दिवसभर उद्धव साहेबांकडे पाहून शिवसेना या अक्षराला जपून दिवसभर बूथवर थांबले असतील, आतमध्ये पोलिंग एजंट म्हणून थांबले असतील आणि तुम्ही मात्र पैसे देताना बूथचे तुमच्या एका कार्यकर्त्याकडे दिले असते, तोही अन्याय केवळ आघाडी धर्म पाळण्यासाठी आणि उद्धव साहेबांवर असणाऱ्या निष्ठेसाठी शिवसैनिकांनी सहन केलं. या ठिकाणी कोल्हे साहेबांनी सांगितलं, नियोजन केलं, मताधिक्य त्यांनी मिळवून दिलं, पण त्याच्या बरोबरीनं या तालुक्यात काम करताना शिवसैनिकांना पूर्वीपासनं त्यांनी नाही म्हणलं तरी थोडीशी सापत्निक वागणूक देण्याचं काम केलं. आणि आज तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अमोल कोल्हे उभे राहिले त्याच्या आधी निवडणूक सुरू होण्यापूर्वी तुम्ही सगळे साक्षीदार आहात, गावागावात आपण फिरणारे आहोत. सरपंच 4 महिन्यापूर्वी लोक काय बोलत होते, अमोल कोल्हेंचं नाव घेतलं का हात झटके, त्यांचं कामच नाही, ते फिरकलेच नाही, ते काही निवडून येणार नाही, तुम्ही तो उमेदवार देऊ नका. खरं का नाही सरपंच? कुठल्याही मतदाराला गेलो की याशिवाय बोलत नव्हतो, पण ज्या दिवशी आढळरावांनी अजित पवार दिलीप पाटलांचा हात पकडला, घड्याळ हातात बांधलं आणि दुसऱ्या दिवसापासून अमोल कोल्हेंना जनतेने डोक्यावर घेतलं. हा फरक आहे.
ओके, बरोबर.
तुमच्याकडे मतदार राहिले ते निष्ठेनं राहिले. अमोल कोल्हे 84 वर्ष वयाच्या पवार साहेबांच्या बरोबरीनं बापासारख्या माणसाला म्हातारपणात सोडायचं नाही, ही एकमेव एकनिष्ठा तुमच्याकडे लोकांनी पाहिली आणि तुम्हाला भरभरून मतदान केलंय. अमोल कोल्हे कोण आहेत, कुठे आहेत, कसे आहेत, आता चांगले दिसतात गोंधळ, पण अनेक मतदारांनी त्यांना पाहिलं सुद्धा नाही माऊली, तरी देखील मतदान केलं. ते केवळ पवार साहेब आणि उद्धव साहेब यांच्यावर झालेला अन्याय, महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने त्यांचा केलेला छळ, हे सगळं पाहून मतदान झालेलं आहे, हे त्यांनी विसरता कामा नये. हे मी का सांगतो, कारण याच्यापूर्वी 15 वर्ष ज्या खासदाराला आपण डोक्यावर घेऊन नाचलो त्याच खासदारांनी या परिसरामध्ये माऊली शिवसेना संपवण्याचं काम केलं. म्हणजे जे माजी खासदारांनी केलं ते पुन्हा आता आपण निवडून दिलेले आजी खासदार शिवसेनेची आत्तापासून पाळंमुळं उपटायला सुरुवात करणार असते तर हा शिवसैनिक आहे, तो कदापि ते सहन करणार नाही. ही जाणीव आपण सरपंच त्या ठिकाणी करून दिलेली. याच्यामध्ये कुठेही कुणाला विरोध नाही, पण आमच्या पक्षाच्या मुळावर तुम्ही येत असाल, आमच्या पक्षालाच नेस्तनाबूत करायला आतापासून तुम्ही सुरुवात करत असाल तर आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही एक म्हणायला पाहिजे होतं, ठीक आहे, तुमची इच्छुक आहात, या ठिकाणी शिवसेनेची ताकद चांगली आहे, मी अनुभवलेली आहे, मला मतदान झालेलं आहे, तुमचा हा सगळ्यांचा निरोप मी पक्षश्रेष्ठींजवळ पोहोचवेन आणि उद्या आघाडीचे नेते जे निर्णय घेतील तो तुम्हाला मला सगळ्यांना मान्य असेल. हे एवढं बोलले असते तर कुठेही वाद होण्याचा, विरोध करण्याचा काही प्रश्न येत नव्हता. अतिशय सुंदर मिरवणूक झाली. मगाशी भरत शेट्टी सांगितलं, आपल्या निवृत्त आहेत, महिला आघाडीच्या कार्यकर्ते आहेत, पुरुष मंडळी आनंदाने नाचले, वाणी साहेब फुगड्या खेळल्या.
इतका आनंद शिवसैनिकांना झालेला आहे का आता गद्दार आपण पाडलेला आहे. आपल्या डोक्यात कोण उमेदवार, कोण समोरचा विरोधी काही नाही, फक्त गद्दारी घालायची एवढं शिवसैनिकांनी डोक्यात ठेवलं. वडापाव खाल्ले, नाश्ता मिळालाय नाही मिळालाय काही माऊली पाहिलं, फक्त एक निष्ठेनं काम केलं. पण आता या वेळेस मात्र आपण थोडंसं सावधगिरी बाळगायची. कालही उद्धव साहेबांनी संपर्क प्रमुखांच्या मेळाव्यात हे सांगितलेलं मीटिंगमध्ये की 288 मतदारसंघाची तयारी करायची. उद्या काय आघाडी बैठका होतील, वरचे नेते खूप दूरदृष्टीचे आहेत, त्यांना राज्यात सरकार आणायचंय, ते एकांगी निर्णय घेणार नाहीत, एकांगीपणानं वागणार नाहीत याची खात्री आहे. पण राजकारणामध्ये जड तर असतं, उद्या जर नाही झालं तर काय करायचं? आपण अचानक काही गोष्टींना सुरुवात केली आणि निवडणुकीच्या ऐन फॉर्म भरण्याच्या काळात जर आपण तयारीला लागलो तर मग मात्र प्रचंड मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आपल्याकडे आपण आतापासून, आता काल परवा आम्ही वरच्या आदिवासी भागातनं पंचायत समिती गणवाईज मिटिंगा घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता उद्यापासून आपल्या राजनी कळंबपासून सुरुवात होते सरपंच, परंतु उद्या मुंबईला मेळावा आहे, त्यामुळे आपण थोडंसं एक दिवस पुढे ढकललेलं आहे. पण प्रत्येक पंचायत समिती गणवाज आपले मेळावे होतील. जे संख्येनं तुम्ही इथं आलात, प्रत्येकानं आपापल्या पंचायत समिती गणात एवढीच ताकद उभी करायची, शिवसैनिक जमा करायचे. मग पंचायत समिती गणाचे एक 8 दिवसात मेळावे झाले की सुरेश भाऊ, दत्ता भाऊ, आम्ही सगळे एकत्रितपणानं एक शिवसंपर्क अभियान भगवा सप्ताह म्हणून प्रत्येक गावागावात जाऊ. ज्या ठिकाणी शाखा प्रमुख कार्यरत नसेल त्या ठिकाणी नवीन शाखा प्रमुख नेमू. जो शाखा प्रमुख आहे पण थोडासा इकडे तिकडे जाणार आहे, येणार आहे, काहीतरी मध्येच बरळणार आहे, त्याला सुद्धा सूचना देऊ. आताही स्पष्टपणानं सांगतो, असे काही असतील आजच सुधरा, एखादी आम्ही तुम्हाला सूट देऊ, सूचना देऊ, मुदत देऊ, पण नाही सुधारणा झाली तर मग मात्र त्या ठिकाणी सुरेश भाऊ, दत्ता भाऊ तुम्हाला थोडे कठोर निर्णय घ्यावे लागतील, शाखा प्रमुख बदलावे लागतील. काही तालुक्याचे पदाधिकारी केवळ पद घेऊन नुसती खुर्ची उभवण्याचं काम करत असाल आणि येऊन म्हणायचं का नाही भगवा फडकला पाहिजे, आमदार झालं पाहिजे, नुसती पदं घेऊन दिलीप भाऊ भगवा फडकणार नाही आणि या ठिकाणी तुमचा आमदार आयुष्यातही होणार नाही. प्रत्येकानं दिवसातले किमान 4 तास तरी यापुढे पक्ष संघटनेला दिले पाहिजे. 4 तास जर तुम्ही दिले तर मला खात्री आहे की तुम्ही तळागाळापर्यंत शेवटच्या माणसांपर्यंत जाऊन भिडाल आणि ही ताकद उद्धव साहेबांबद्दल असणारी समाजातली सहानुभूती शब्दात न राहता ती मतात परिवर्तन करून घेण्यासाठी तुम्हाला आता वेळ द्यावा लागणार आहे. आणि दुसरं एक आहे, थोडं बोलायचं झालं तर बोलून टाकतो, कारण आता काही ताकाला जाऊन भांडं लपवायची काही वेळ नाही सरपंच. उमेदवार समोर ठीक आहे कुणी असेल, पण एक अट आमची असणार आहे. उद्या ज्या वेळेस वळसे पाटील उभे राहतील त्यावेळेस आपण त्यांच्यावर काय टीका करणार आहात सुरेश भाऊ?
काय वळसे पाटलांना काय टीका करायची? गद्दार म्हणूनच ना दत्ता भाऊ, कारण त्यांनी इतके वर्ष ज्या शरद पवारांचं बोट घेऊन राजकारणात आले त्या शरद पवारांना ऐन वेळेला धोका दिला, गद्दारी केली आणि अजितदादांबरोबर गेले. केवळ स्वतःला अटक होईल, आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी वळसे पाटील पवार साहेबांबरोबर गेले. हे कटू सत्य पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेले आहे, आपण नव्यानं सांगत नाही. मग अशा वेळेला समोरचा उमेदवार असा पाहिजे की तो कुठेतरी एकनिष्ठ पाहिजे, कारण त्यांना कोणीतरी वारंवार काहीतरी 5-10 वर्ष चेअरमन एका नेत्याने केलंय, कारखान्याचं केलं, मार्केटचं सभापती केलं, मग तुम्हाला मार्केटला उमेदवारी मिळाली नाही म्हणून तुम्ही आज आलात आणि मग तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचायचं. आम्ही काय समाजाला उत्तर द्यायचं? समाजाला आम्ही काय सांगायचं? समोरची माणसं तीच टीका करतील की तुम्ही वळसे पाटलांना गद्दार म्हणता, मग तुमचा तरी कुठं उमेदवार शाहरुख आहे? तोही काल परवापर्यंत त्यांच्या मागे फिरत होता, त्यालाही 10 वर्ष बाजार समिती, 8 वर्ष बाजार समितीत दिलं, 10 वर्ष कारखान्यात दिले, त्यांनी वळसे पाटलांचे ते राष्ट्रवादी फुटल्यानंतर फुटले नाही. 1.5 वर्षापूर्वी मार्केट कमिटीची विजयराव निवडणूक झाली, तुम्हाला आठवत असेल, त्यावेळेस त्यांना वळसे पाटलांनी उमेदवारी दिली नाही म्हणून ते बाहेर पडले, बंडखोरी केली आणि स्वतंत्र वाणीसाहेब पॅनल लढवलं. स्वतंत्र पॅनल लढवून त्यावेळेस सगळे शिवसैनिक सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभे राहिले, सगळ्यांनी मदत केली, केवळ वळसे पाटलांना विरोध म्हणून, आणि त्या मताधिक्यावर माऊली निवडून आले. आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष तुम्हाला आठवत असेल, कुठल्याही दशकेत गेले, कुणाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करत होते? जाहीरपणानं सांगतो, लग्नात गेले कुणाच्या वतीनं शुभेच्छा देत होते? सगळे वळसे पाटलांच्या वतीनं शुभेच्छा देत नव्हते, त्यांनी पक्षातून काढल्यासारखंच होतं, पण हे मात्र वळसे पाटलांच्याच वतीनं शुभेच्छा देत होते, श्रद्धांजली अर्पण करत होते. पण यांचं नशीब बरं, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 तुकडे झाले, अजित पवार पवार साहेबांना सोडून गेले आणि त्यातल्या त्या दुधात साखर म्हणून वळसे पाटील हे त्यांच्या मागं अजित पवारांबरोबर गेले. मग याचं फावलं, त्याला एक संधी मिळाली आणि मग त्यांनी आपली पवार साहेबांचं का धरली बोट धरायला सुरुवात केली. याचा अर्थ ते पहिल्यापासून पवार साहेबांबरोबर नव्हते. हे का सांगतोय, तुम्हाला सुद्धा उद्या समाजात जाऊन सांगावं लागेल, ते पहिल्यापासून पवार साहेबांशी एकनिष्ठ नाही, त्यांनी आधीच पवार साहेब सोडले, आधीच राष्ट्रवादी सोडली, केवळ मार्केटला मला तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी पक्ष बदलला. त्यांनी समाज हित, जनता हित काही पाहिलं नाही. शेतकऱ्यांचं पोरग, समाजाचे प्रश्न, विकासाचे प्रश्न हे आता स्वतःच्या स्वार्थासाठी. ठीक आहे, एवढे असून उमेदवारी दिली तर आज तुमच्या समोर जाहीरपणानं सांगतोय, जो आघाडीचा नेत्यांचा निर्णय असेल सरपंच, आपलं पोरग बापाला माहिती आहे कसं आहे काय, तरी सुद्धा बाप त्याला अजिबात नाव ठेवत नाही, तो पाठीशीच घालतो. पण हे आता आधी काही गोष्टी आपण सावध करणं गरजेचं आहे, कारण अजून उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या आहेत. त्याच्या आधी जर नेत्यांच्या कानावर काही गोष्टी घातल्या तर त्याला काहीतरी वाचा फुटू शकते. आणि त्यातल्या त्या आज किमान तुम्ही एवढे इथं बसलेले आहे, कोल्हे साहेबांनी त्यांना भावी आमदार म्हटलं, आमची हरकत नाही, आम्ही म्हणू उद्यापासून चला ते आमदार तर आमदार. एकच आव्हान आहे, त्यांनी किमान या तालुक्यातल्या 143 गावांमधल्या 50% गावांमध्ये 50-60 गावांमधले एक एक कार्यकर्ता आपल्याबरोबर घेऊन यावा. लोकसभेच्या निवडणुकीत वळसे पाटील उभे नसताना देखील या तालुक्यातला राष्ट्रवादीचा कुठलाच कार्यकर्ता एक 5-10 मोजके सोडले तर त्यांच्या सोबत आलेला नाही जाहीरपणानं.
गोळ्यावर यायला नको.
नाईलाजानं त्यांना स्वतः जिल्ह्याचं कार्याध्यक्ष व्हावं लागले. त्यांचंच गाव वळती, नागापूर हे वळतीची वस्ती होती पहिले, जसं आपलं मंचरची निगोटवाडी शहर आहे तसं नागापूर हे एकेकाळी वळतीचंच गाव आहे. त्याला नंतर स्वतंत्र गावाचा दर्जा दिला. त्या वळतीचे तालुक्याचे अध्यक्ष केले, युवक अध्यक्ष तालुक्याचा आपल्याच गावचा केलाय. दोन्ही तिन्ही महत्वाची पदं ही वळती नागापूर दोन गावांशिवाय तुम्हाला कुठेही कार्यकर्ता सुद्धा पद द्यायला मिळाला नाही. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिले सगळे पोलिंग एजंट संतोषराव आतमध्ये बसायला शिवसैनिक होते. मी खोटं सांगत नाही, जाऊन पहा सरपंच. ते मेहनत आपण करायची, कष्ट आपले. उद्या जर तुम्ही हक्कानं उमेदवारी मागून घेता तर आजच तुमच्या पोलिंगची यादी, पोलिंग प्रतिनिधीची यादी, जो आत बसणार त्याची यादी आमच्या तालुका प्रमुखाच्या हातात तुम्ही दिली पाहिजे. जे तुमचे बूथवर बसणारे बाहेर टेबल मांडून त्यांची यादी आजच तुम्हाला आमच्या तालुका प्रमुखाच्या हातात द्यावी लागेल. नाही तर उमेदवार तुम्ही, बूथवर बसायला आमची माणसं, पोलिंग एजंट शिवसैनिक, सगळं आम्ही गोंगडं व्हायचंय आणि तुम्ही फक्त भावी आमदार उद्याचे उमेदवार म्हणून मिळवायचंय, हे आम्ही नाही. आम्ही प्रचार करू, आम्ही मतदारांपर्यंत जाऊ, विनंती करू, सगळं काही करू, पण निवडणूक प्रक्रियेमध्ये ती जबाबदारी तुमची तुम्हाला मिळवावी लागेल, ती तुमची जबाबदारी तुम्हाला पार पाडावी लागणार आहे. एवढं सोपं कुठलंच नाही. आणि त्यातल्या त्या सरपंच जाहीरपणानं आम्ही व्यासपीठावर सांगितलं, माऊली तुम्ही या लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ आहे, 6 पैकी म्हणलं कोल्हे साहेब 2 विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळालेच पाहिजे, ही आमची मागणी होती. त्याच्यात आम्ही आंबेगाव द्या, जुन्नर द्या, शिरूर द्या असं काही नाही. किमान 2-3 दिले तरी सुद्धा शिवसैनिक अगदी उड्या मारून काम करतील. जे द्यायचे ते द्या. आमचे नेते वर बसले, आमचा आमच्या उद्धव साहेबांवरती प्रचंड विश्वास आहे. उद्धव साहेब शिवसैनिकांवरती अन्याय करणार नाही याची कल्पना आम्हाला आहे. पण किमान फार काहीच नाही, लोकसभेला खासदार तुमचे, उद्या आमदार आहे तुमचे, परत जिल्हा परिषदेला काय भरोसा आहे? त्यावेळी तुम्ही म्हणणार आता तुमचं तुम्ही लढा, ग्रामपंचायत आली का तुमचं तुम्ही लढा, म्हणजे खालच्या लढा आहे आपण आपल्या करायच्या आणि वर आघाडी म्हणून आपली मतं यांनी मिळवायची, वर बसायचं. परत शिवसेनेच्या फांद्या छाटायला सरपंच हे तयार. आतापर्यंत आपण हे सोचलंय, हे सहन केलंय. शेवटी सत्ता असणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे, काल विधान परिषदेच्या निवडणुकांचा माघारीचा शेवटचा दिवस होता. सरपंच, तुम्ही पाहिलं असेल, शिवसेनेनं चारही ठिकाणी उद्धव साहेबांनी फॉर्म भरले होते, परंतु वरिष्ठांशी बोलणं झालं, राहुल गांधींशी बोलणं झालं, काँग्रेसच्या वरच्या नेत्यांशी माऊली बोलणी केली उद्धव साहेबांनी, आणि जे युतीला जमलं नाही सत्ताधाऱ्यांना, ते स्वतः उद्धव साहेबांनी पुढाकार घेऊन आपले दोन ठिकाणचे उमेदवारी अर्ज माघार घेतले आणि दोन उमेदवार आपले ठेवले. राष्ट्रवादीला एक दिला, काँग्रेसला एक दिला. इतकी समंजसाची भूमिका स्वतः उद्धव साहेबांनी पुढाकार घेऊन केलेली आहे. मग उद्याच्या विधानसभेत सुद्धा आपला आपल्या नेत्यांवर विश्वास आहे की आपला नेता सुद्धा आपल्याला वाऱ्यावर सोडणार नाही. पण शेवटी लढायचंय ते आपल्याला लढायचं. आणि एक लक्षात ठेवा, आता आपल्याला संघटना वाढवायची नंतर ठीक आहे, ग्रामपंचायत पर्यंत काय भांडणं होती, कोण कुठं होता, काय कुठं होता, कशाचे काय घेणं देणं नाही. तुम्ही सांगितलं की दत्ता भाऊची माझी चौकात मारामारी धडाधडी झाली, माऊली साक्षी नाही, आम्ही विसरलो. आज आम्ही हातात हात घालून कामाला लागलो. आमच्या पुढे पक्ष वाढवणं हे महत्वाचं आहे. आमचे व्यक्तिगत मतभेद आम्ही गाडून टाकले. सुरेश भाऊशी काही वेळेला भांडला, आम्ही बोलत नव्हतो, पण आज तिघेही आम्ही एकमेकाच्या हातात हात घालून कामाला लागलेलो आहे. तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा मतभेद सोडा. जे कोणी येत असतील, भले ग्रामपंचायतला विरोधी लढले असतील, काय केलं असेल, पण पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून त्यांना पक्षात घ्या आणि पक्ष वाढवा. जर पक्ष वाढला तर तुम्ही वाढणार आहे. तुम्ही पक्षच वाढून द्यायचं नाही म्हणलं, कुणी नव्यानं सामीलच करून नाही घ्यायचं म्हणलं तर तुम्ही आहे तसेच आणि आहे तेवढेच राहा. आपली उंची वाढवायला शिका. आपली उंची वाढवण्यातच दुसऱ्याची उंची आपोआप कमी होणार आहे, नाहीतर त्याची उंची कमी करण्याच्या नादात आपण केव्हा कुठे होऊन जाऊ आपल्याला कळणार नाही. तेव्हा कृपया आपापसामध्ये काहीही मतभेद ठेवू नका, वेळ द्या, संघटनेच्या कामाला लागा. आणि सगळ्यात महत्वाचं, सुरेश भाऊ, दत्ता भाऊ, माऊली, आपण दोन्ही तालुके मिळून पाहिजे तर, कारण या परिसरामध्ये रोजचं 10-15 लाख लिटर दूध निर्माण होणार आहे एकट्या आंबेगावमध्ये, जुन्नरचं वेगळं आहे, म्हणजे जवळजवळ 20-25 लाख लिटर दूध या परिसरामध्ये रोजचे आपले शेतकरी प्रचंड मेहनतीनं कष्टानं त्या ठिकाणी ते कमवतात, मिळवतात. कारण दुधाशिवाय आता शेतकऱ्याचं कुटुंब चालू शकत नाही. भले 22 रुपये भाव मिळू नाही तर 24 रुपये मिळू, फादर घरची, कामगार घरचे, सगळे घरचे, तोट्यातला धंदा शेतकरी केवळ कुठेतरी 15 दिवसाला नगदी पैसे मिळतात, किराणा भरायला पैसे मिळतात, म्हणून शेतकरी दूध धंद्याकडे या, नाही तर अलीकडे 22-24 रुपयाच्या बाजार भावात शेतकरी हातभाट्याचा खेळ खेळतोय. अजिबात याचा पैशाचं परवडत नाही. 700 रुपयाची पशु खाद्याची गोण आता 1800 रुपयाला गेलेली आहे, हे परवडत नाही. म्हणून आपल्याला माऊली त्याच्या विरोधात येत्या 8-15 दिवसात, उद्या तुम्ही सगळे मंडळी दत्ताशेठ तिथे आहात, आपण सगळे मिळून एक तारीख ठरवा आणि प्रचंड मोठं आंदोलन जे या परिसरामध्ये कधीही कोणी केलं नाही ते, आणि थोडासा आघाडी बाजूला ठेवा.
काय होतं त्या आघाडीत नेमके कोणाचे किती कार्यकर्ते कळतच नाही. आपल्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनंच ते दुधाचं आंदोलन झालं पाहिजे, तर पक्षाची ताकद आपल्याला कळेल किती शिवसैनिक येतात आणि किती नाही येतात. कारण आपण काय करतो, आपलं झाकून जातं, त्यांचं झाकून जातं, 5-50 आले का एखादं कॅन दूध वाचायचं पळून जायचं, असं नाही. उद्या 1000-2000 सगळे कार्यकर्ते आपल्याकडे जमा करा, कॅन्ड घेऊन या, सगळे कार्यकर्ते उघडे व्हा, दुधाने आंघोळ्या आपल्या आपल्या करू आपण, काय होत नाही रस्त्यावर उतरून देऊ. पण असं आंदोलन करायचं का त्या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासनाला घ्यावीच लागेल, इतकं मोठं आंदोलन आपल्या परिसरात येत्या 15 दिवसात आपल्याला उभं करायचे. जर अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला हात घातला तर उद्या लोक सुद्धा तुमच्या बरोबर येतील. पण नुसतंच आपण काहीतरी आमदार आमचा विधानसभेला आम्हालाच पाहिजे एवढं म्हणलं तर लोक येणार नाही. महत्वाचे प्रश्न हाताळूया. पुन्हा एकदा तुम्ही शॉर्ट पिरियडमध्ये आलात, तुमचं स्वागत, तुम्हाला धन्यवाद. पण यापुढे असाच मेसेज आल्यानंतर जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे पदाधिकारी तुम्हाला कळवत जातील. विनंती आहे की जर खरंच भगवं स्वप्न पाहायचं असेल तर तुम्हाला ज्या वेळेस पदाधिकारी बोलवतील त्यावेळेस किमान आता एवढे आले, प्रत्येकाने येताना 2-2 5-5 बरोबर घेऊन यायचंय. बघा, तुम्हाला उमेदवारी विधानसभेचा एबी फॉर्म आघाडीचे सगळे नेते तुम्हाला तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात आणून दिल्याशिवाय राहणार नाही. पण ताकद वाढवा, ही ताकद वाढली एका बूथवर तुम्ही 5 महिला, 5 युवक आणि 5 फादर बॉडीचे कार्यकर्ते, 15 जणांची टीम प्रत्येक बूथवर तयार करा. माऊली, कुठल्याच पक्षाचा नेता पवार साहेब सुद्धा म्हणतील का माझा उमेदवार तयार होता, पण आता तुमची एवढी तयारी आहे, एवढी तुमची ताकद आहे, ही उमेदवारी या ठिकाणी उद्धव साहेबांना सांगते, तुमच्या शिवसेनेच्या माणसाला द्या, आमची आपली माघार आहे. पण कधी पार बूथ पर्यंत तुम्ही जर 5-5 कार्यकर्त्यांच्या रचना केल्या, ती यादी आणि नुसत्या कागदावर नाही, नाही तर अनेक वेळा असं कागदावर नाव राहतात, प्रत्यक्षात गेलं का तो कार्यकर्ताच तिथं नसतो, फोन नंबर चुकेल, तसं नाही. जिवंतपणानं एवढे काम करा. खरंच जर तुम्हाला भगवा फडकवायचा असेल आंबेगाव विधानसभेत तर प्रचंड मेहनत करा या 1-1.5-2 महिन्यामध्ये, तर निश्चित स्वप्न साकार होईल. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.